Kolhapur आतील प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रचंड गोंधळ झाला. नोकर भरती, लाभांश वाटप, लेखापरीक्षणातील त्रुटी आणि कायम ठेव वर्गणी वाढवण्याच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झाले. माईक हिसकावण्यापासून ते एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. या गोंधळातच विरोधकांनी सभात्याग केला, तर सत्ताधाऱ्यांनी विषय पत्रिकेवरील सर्व विषय मंजूर करून घेतले. Kolhapur आतील प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची सत्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल नजीकच्या सभागृहात पार पडली. बँकेचे अध्यक्ष शिवाजी रोडे पाटील यांनी वर्षभरातील कामकाजाचा आढावा मांडला. अध्यक्षांचं भाषण सुरू असतानाच ताळेबंद आणि अहवालावर बोला, तुमच्या कामावर बोला असं अधूनमधून डिवचलं जात होतं. पण अध्यक्षांनी विरोधी सभासदांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत तब्बल सव्वा तासापर्यंत भाषण लांबवलं. प्रसाद पाटील, राजमोहन पाटील, संभाजी बापट, मारुती दिंडे यांनी अध्यक्षांना रोखण्याचा प्रयत्न केला. लेखापरीक्षणातील त्रुटी, कायम ठेव वर्गणी वाढवणं, लाभांश वाटप, नोकर भरती यासह अन्य मुद्द्यावरून प्रश्नांची सरबत्ती केली. त्यानंतर सभेत गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. अनेक गुरुजी उठून प्रश्न विचारू लागले. त्यातच राजमोहन पाटील यांनी व्यासपीठावर जाऊन बोलण्याचा प्रयत्न केला, पण सत्ताधारी संचालक अमर वरुटे यांनी माईक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावरून एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. या गोंधळातच विरोधकांनी सभात्याग केला. त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी विषयपत्रिकेवरील सर्व विषय मंजूर केले. कर्ज मर्यादा चाळीस लाखावरून पन्नास लाख करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. दरम्यान विरोधी शिक्षक संघानं समांतर सभा घेऊन सत्ताधाऱ्यांच्या कारभाराचे वाभाडे काढले. शिक्षक बँकेतील अनागोंदी आणि भ्रष्ट कारभाराची चौकशी करण्यासाठी सहकार खात्याकडे तक्रार करणार असल्याचं विरोधी गटानं सांगितलं. एकूणच वार्षिक सर्वसाधारण सभेत गोंधळ घालण्याची परंपरा गुरुजींनी कायम ठेवली.